बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही शिवसेना एक वादळ या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च विनंती करतो, आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. मला अनेक शिवसैनिकांचे वैयक्तिक मध्ये व्हॉट्सअपवर मेसेजेस होत आहेत, कारण मी एक स्टॅटस ठेवला होता, मी भाईंदरच्या मोर्चामध्ये स्वतः असणार आहे. शिवसैनिकांनो, मला आरोग्याच्या समस्येमुळे मला त्या मोर्चात सहभागी होता आलं नाही, त्यामुळे मी तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा या खुल्या व्हिडिओमध्ये दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपण बरेच जण आला होतात, आपण मला बऱ्याच जणांनी प्रश्न टाकले की आम्ही आलोय, आपण कुठे आहात. आताही या क्षणाला ज्यावेळेस मी तुम्हा सर्वांशी बोलतोय मला 102 इतका ताप आहे, त्या तापामध्ये मी तुम्हा सर्वांशी बोलतोय. थोडंसं मला तुम्ही समजून घ्याल ही माफक अपेक्षा ठेवतो आणि तुम्हा सर्वांची पुनश्च दिलगिरी व्यक्त करतो. आता मी माझ्या महत्वाच्या विषयावर येतो, कारण या आरोग्याच्या समस्यांमध्ये आपलं काम कुठेही थांबता कामा नये. कमीत कमी ज्या गोष्टी शक्य आहेत, समाज प्रबोधन जिथे जिथे शक्य आहे त्या गोष्टी कुठेही थांबता कामा नयेत. काल आपण पाहिलं असाल, सगळ्यात प्रथम मी तुम्हाला आठवण करून देतो, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये 16 जुलै रोजी शिवसेनेची याचिका, शिवसेनेच्या नावाच्या आणि चिन्हाच्या, शिवसेना हे नाव आणि शिवसेनेचं धनुष्य हे चिन्ह या संदर्भातली याचिका माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीला आहे. हे तुम्हाला सर्वांना माहित असायला हवं. येत्या 16 जुलैला अगदी 4-5 दिवसांवर ती वेळ आलेली आहे. त्याच्या पूर्वसंध्येला काल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक सोहळा झाला, ज्यामध्ये भूषण गवईंचं, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांचा एक सत्कार महाराष्ट्राच्या विधानसभेने केला आणि त्या विधानसभेमध्ये या निकालाच्या पूर्वसंध्येला ज्या ज्या गोष्टी घडल्या अतिशय महत्वाच्या आहेत. माझी काही बारीक निरीक्षण आहेत ती तुम्हा सर्वांसमोर अगदी थोडक्यात मी ठेवायचा प्रयत्न करणार आहे. पण मला या सर्वांमध्ये खरं तर दुसऱ्या रांगेत बसलेले आदित्यजी ठाकरे, मला वाटतं आदित्य ठाकरे हे स्टेजवर नव्हते, हे खाली होते, कारण गटप्रमुखांना वरती बसवलं होतं आणि महत्वाचे पदाधिकारी वरती बसवले होते. आदित्य ठाकरेंना ज्यावेळेस मी पाहत होतो विधिमंडळाच्या माध्यमावर, त्यावेळेस मला त्यांची नजर आणि फक्त एकनाथ शिंदे हे एकाच रेषेत दिसत होतं की अशा व्यक्तीसमोर, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशासमोर ह्या माणसाची बोलायची हिंमत तरी कशी होते, हा एकच प्रश्न त्यांच्या मनामध्ये असणार. ठीक आहे आदित्य साहेब, दिवस हे प्रत्येकाचे सारखे नसतात, आपलेही दिवस येतील. असो, आता मी माझ्या महत्वाच्या विषयाला सुरुवात करतो. या सबंध 2-2.5 तासांच्या त्या सबंध कार्यक्रमामध्ये सगळ्यात प्रथम सुरुवात केली नीलम गोऱ्हेंनी, आणि नीलम गोऱ्हेंनी आपल्या मुख्य नेत्याविषयी म्हणजे काय सांगायची गरज होती, यांनी कुठल्या किती वर्ष आमदारक्या निवडून आले आणि कुठल्या काळात ते मुख्यमंत्री होते, जाणीवपूर्वक त्यांनी त्यांचा कार्यकाळ सांगण्याचा प्रयत्न केला, ज्या कार्यकाळामध्ये शिवसेना दुभंगली गेली. म्हणजे सर्वोच्च न्यायाधीशांसमोर अभिमानाने तो कार्यकाळ सांगणं, या गोष्टींचा आपण काय अर्थ लावता. एकदा पहा ना कशा प्रकारे आपल्या मुख्य नेत्याची तारीफ करण्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसमोर एक केविलवाणा प्रयत्न मी पाहिला. जरा पहा.
त्यानंतर मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना बोलण्याची विनंती करते. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचार आणि धर्मवीर आनंदजी दिघे यांचं लोकोत्तर कार्य यामधून ते 5 वेळेला आमदार म्हणून निवडून आलेले आहेत.
अनेक खाती त्यांनी भूषवलेली आहेत, पण मुख्यमंत्री म्हणून अत्यंत कार्यक्षमपणे 30 जून ते 22 आणि 4 डिसेंबर ते 24 आणि डेडिकेटेड टू कॉमन मॅन आणि जो कोणी संकटात असतो त्याला मदत करण्यासाठी शिंदे साहेब धावून जातात, त्याचा आपल्याला सगळ्यांना अनुभव आहे. तर माननीय शिंदे साहेब.
सबंध व्हिडिओमध्ये मला नीलम गोऱ्हे आमच्या ह्या मुख्य नेत्यावर अवकृपा करू नका हीच एक केविलवाणी विनंती करताना त्याच भूमिकेतून मला भासत होत्या. त्यानंतर यांच्या मुख्य नेत्यावर मी येतो. यांच्या मुख्य नेत्याचं भाषण ज्या ठिकाणी चालू झालं, यांनी सुरुवात कशापासून केली बघा, मी त्यांचाही व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. गवई साहेब फक्त महाराष्ट्राचे सुपुत्रच नाही तर ते महाराष्ट्राचे भूषण आहेत, देशाच्या न्याय प्रणालीचे ते शिरोमणी आहेत. आणि होय, ही गोष्ट आहे, हे अगदी खरं बोललात तुम्ही आणि हे सिद्ध होणार आहे. 16 जुलैला हे सिद्ध होणार आहे. तुम्ही कितीही तारीफ करायचा प्रयत्न करा, कायद्याप्रमाणे तो न्याय शिवसेनेच्या बाबतीत होणार आणि हे लवकर सिद्ध होणार. महाराष्ट्राला अभिमान आहे, प्रभुणेंची परंपरा आहे वगैरे वगैरे, तुम्ही हे सांगायचा प्रकार जो केलात, हे कुणी बोलावं? हे कुणी बोलावं? तुम्ही बोलावं? महाराष्ट्राला रामशास्त्री प्रभुणेंची परंपरा, महाराष्ट्राचा अभिमान, हे तुम्ही सांगावं. पुढे काय म्हणतात, आपण ती पुढे घेऊन जाल ही आमची अपेक्षा आहे. नक्कीच ते पुढे घेऊन जाणार आणि ज्यावेळेस ते हे पुढे घेऊन जाणार तुमच्या शुभेच्छा कामी येणार. पण ज्यावेळेस तुमच्या शुभेच्छा कामी येणार त्यावेळेस तुमचं काय होणार बरखुरदार, तुमचं काय होणार, हा माझा मनात आलेला प्रश्न. पुढे म्हणतात 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली, आपण बाबासाहेबांच्या संविधानाचे सार्थक केले. आपली म्हणजे त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगायचा इथे प्रयत्न केला, सोनेरी दिवस आणि आपल्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत वगैरे वगैरे. खरंच बोललात, आपल्याकडून विशेषतः शिवसेनेला नव्हे तर उभ्या महाराष्ट्राला आपल्याकडून फार अपेक्षा आहेत. बाबासाहेबांच्या संविधानाचं सार्थक केलं असं एकनाथ शिंदे म्हणाले. बाबासाहेबांच्या संविधानाचं सार्थक आपल्या 6 महिन्याच्या कार्यकाळामध्ये उभा महाराष्ट्र अपेक्षित धरून आहे. तो सोनेरी दिवस, आपण हे एकनाथ शिंदे म्हणाले सोनेरी दिवस होता तो ज्यावेळेस आपण 52व्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. होय, तो सोनेरी दिवस महाराष्ट्राला अनुभवायचा आहे, फक्त त्या दिवशी नाही ज्या दिवशी शपथ घेतली. आम्हाला तो दिवस अनुभवायचा आहे आपल्या कार्यशैलीतून. जरा पहा ना एकनाथ शिंदे काय म्हणाले.
आणि गवई साहेब हे महाराष्ट्राचे सुपुत्र नाहीत फक्त, ते महाराष्ट्राचं भूषण देखील आहे. आणि ते महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाच्या न्याय प्रणालीचे शिरोमणी ठरलेले आहेत. न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावरील व्यक्ती मराठी मातीत जन्माला आली आपल्या तुमच्या आमच्या महाराष्ट्रामध्ये, हा देखील आपला अभिमान आहे, आपल्याला आनंद आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेला देखील याचा सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्राला कर्तव्य कठोर न्यायाधीश रामशास्त्री प्रभुणे यांची परंपरा आहे, वारसा आहे आणि गवई साहेबांच्या निवडीमुळे ती समृद्ध परंपरा पुढे जाईल असा विश्वास आपल्या सगळ्यांना आहे. आदरणीय भूषण गवई साहेब यांनी गेल्या 14 मे रोजी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. तो दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. देशाच्या इतिहासातला सोनेरी अक्षरांनी कोरून ठेवावा असा तो दिवस होता. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं त्या क्षणी सार्थक झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांची नियुक्ती ही भारतीय लोकशाहीतील सामाजिक समतेचा, प्रतिनिधित्वाचा आणि सर्वसमावेशकता, बंधुत्वाचा विजय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं. स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांवर आधारित राष्ट्राला नवी ओळख प्रदान केली आणि संविधानाचे प्रमुख रक्षणकर्ते म्हणून या ठिकाणी गवई साहेबांनी सूत्र स्वीकारली. एका अर्थी खऱ्या अर्थाने सरन्यायाधीश गवई साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच खऱ्या अर्थाने वारसदार आहेत.
या व्हिडिओच्या शेवटाला एकनाथ शिंदे म्हणतायत हे बाबासाहेबांचे वारस आहेत, हे बाबासाहेबांचे, त्यांच्या तत्वांचे, त्यांच्या विचारांचे वारस आहेत, हे सारा हिंदुस्थान जाणतो, हे तुम्ही सांगायची गरज नाही एकनाथ शिंदे. त्यासाठीच आम्ही त्यांना भीमाचा पुत्र म्हणतो. मी तुम्हाला पुढे एक व्हिडिओ दाखवतो, याच्यामध्ये ते म्हणतायत यांच्या वडिलांचं स्वप्न होतं की यांनी वकील बनावं, पण त्यांना आर्किटेक्ट बनायचं होतं वगैरे वगैरे, त्यांचा इतिहास सांगितला. पण एक विनोदी प्रसंग त्यांनी सांगितला. एकनाथ शिंदेंनी म्हणतायत त्यांचे वडील म्हणाले होते, खरं तर हे खरंच किती म्हणाले नसतील म्हणाले मला माहित नाही, पण म्हणाले वकील होशील, न्यायाधीश होशील आणि पैशाच्या मागे लागशील. खरं तर प्रत्येक माणूस हा असा पैशाच्या मागे लागणारा हा आता हे अलिबाबा 40 चोरांसारखा नसतो, 50 खोके आणि एकदम ओके. आणि त्याच्या पुढे म्हणतायत खरं तर त्यांचं हे वाक्य असायला हवं होतं आणि किंवा असेलही, वकील होशील, न्यायाधीश होशील आणि देशाचे पांग फेडशील. होय, हे देशाचे पांग फेडणार आहेत. देशाच्या लोकशाहीला सुदृढ करण्यासाठी यांची 6 महिन्यांची पुढची 5-1 महिन्यांची जी कारकीर्द असणार आहे या सुटीनंतर म्हणजे व्हॅकेशन बेंच नंतर तुझी कारकीर्द अतिशय महत्वाची असणार आहे. त्यांनी शेवटी सांगितलं कर्तव्यदक्ष कार्यक्षम हे न्यायाधीश होणार. होय, ते होणारच. एकनाथ शिंदे तुम्ही काय सांगता, तुम्ही ज्या गोष्टींचा उल्लेख करताय त्या गोष्टीचं त्यांनी दाखवलं ना, तुम्हा सर्वांना पळता भुई थोडी होईल. जरा पहा हा व्हिडिओ.
वकील होशील, पैशाच्या मागे लागशील, न्यायाधीश झालास तर देशाचे पांग फेडशील, हा वडिलांचा सल्ला ऐकून आदरणीय भूषण गवई यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं. कारण अस्सल हिरा कुठेही पडला तरी तो चमकतोच.
आणि आर्किटेक्ट तर काही आपल्याला मिळाला नाही, पण त्याऐवजी देशाला एक कर्तव्यनिष्ठ निष्पक्ष न्यायमूर्ती मिळाले, हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे.
काय म्हणाले एकनाथ शिंदे? खरा हिरा हा कुठेही पडला तरी तो चमकतोच, त्याचा गुणधर्म तो सोडत नाही कुठेही पडला तरी. सगळ्यात प्रथम तो हिरा असावा लागतो, तो चमकण्यासाठी तो हिरा असावा लागतो. एकनाथ शिंदे काचेच्या तुकड्याला लाली पावडर केली, रंगरंगोटी केली आणि त्याला तिथे सजवून ठेवलं आणि आजूबाजूच्या बगल बच्चांना सांगितलं ओरडा हिरा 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 हिरा, म्हणजे तो हिरा होत नसतो. समजने वाले को इशारा काफी है. असो, पुढे ते म्हणतात, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. त्यांच्या मातोश्रींनी सांगितलं बाबासाहेबांच्या संविधानामुळे आजचा हा दिवस उगवला आणि खरंच आहे, हे बाबासाहेबांच्या संविधानाचे आपणा सर्वांवर उपकार आहेत. बाबासाहेबांच्या संविधानाचे उपकार आज त्या उपकाराची परतफेड करण्याची, त्याची पांग फेडण्याची आपल्यावर आता ती वेळ आहे, ती जबाबदारी आहे असं मी म्हणेन. ते म्हणाले सगळेच जण, म्हणजे एकनाथ शिंदे म्हणाले सगळेच जण त्यांना शुभेच्छा देत होते, मीही त्यांच्या घरी गेलो, पण त्यांच्या घरी गेल्यानंतर मला कळालं एवढा मोठा माणूस असून सुद्धा हा किती नम्र आहे. सारीच माणसं तुमच्यासारखी नसतात पांग फेडणारी. अशा प्रकारे ज्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी, म्हणजे बघा ना आता काय त्या प्रसंगांमध्ये पुन्हा जावं, ज्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचे असे पांग फेडले, तुम्ही काय सांगता त्यांच्याविषयी, त्यांच्या नम्रतेविषयी, त्यांच्या विनयशीलतेविषयी? हा व्हिडिओ एकदा पहा.
महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच हा दिवस पाहता आला असे उद्गार त्यांच्या मातोश्रींनी त्यावेळेस काढले. मायलेकाच्या संविधानाशी असलेल्या नात्याचं हे एक प्रतीक आहे. सरन्यायाधीश म्हणून गवई साहेबांची निवड झाल्यानंतर त्यांचं अभिनंदन अनेक लोकांनी केलं. मी त्यांच्या निवासस्थानी गेलो होतो, त्यावेळेस पाहिलं एवढ्या मोठ्या पदावर असून देखील एक साधेपणा त्यांच्यातला, एक विनयशीलता, शालीनता आणि एक नम्रता हे पाहायला मिळालं. आणि ते पाहून मी विचार केला, अशी माणसं समाजामध्ये असू शकतात, अशी दुर्मिळ माणसं समाजात आहेत आणि म्हणून समाजाचं देखील.
पुढच्या व्हिडिओमध्ये एकनाथ शिंदे म्हणतायत यांनी 300 पेक्षा जास्त महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत आजपर्यंत. आम्हाला तो 301वा निर्णय पाहायचा आहे. आम्हाला 300 निर्णयांचं काही घेणं देणं नाही, आम्हाला तो 301वा निर्णय पाहायचा आहे. त्या 301व्या निर्णयामध्ये हा जो कोणी व्यक्ती तिथे तारीफांचे पूल बांधतोय, प्रशंसेचे पूल बांधतोय ना, त्या व्यक्तीला मला तिथून खाली होताना पाहायचंय, याची देही याची डोळा पाहायचंय. यांनी नंतर एक कविता सादर करायचा प्रयत्न केला. आठवलेंच्या पोटावर का कुणास लात मारली मला माहित नाही, पण भारत भुला हिरा मिळाला वगैरे काहीतरी कविता सांगितली आणि संविधानाचा वारकरी हा भारत भूचा भूषण झाला वगैरे काय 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 कविता सांगितली. ह्या कवितेपेक्षा या कवितेचा अर्थ खरं तर एकनाथ शिंदेंनी अतिशय योग्यच कविता सांगितली. म्हणेन संविधानाचा वारकरी हा भारतभूचा भूषण झाला आणि आम्हाला तो भूषण पाहायचा आहे. आम्हाला तो संविधानाचा वारकरी तो भारतभूचा भूषण आम्हाला पाहायचा. तर पहा.
गवई साहेबांनी अनेक निर्णय घेतले. त्यांनी 300 पेक्षा जास्त निर्णय असे महत्वाचे घेतले आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक निर्णयात कायद्याचं शासन, सामाजिक न्याय आणि मानव अधिकारांचं, पर्यावरणाचं संरक्षण यांना प्राधान्याने दिसून येतं. महाराष्ट्र करतो. जाता जाता एवढंच सांगतो, महाराष्ट्राच्या मातीमधला हिरा मिळाला भारत भुला, महाराष्ट्राच्या मातीमधला हिरा मिळाला भारत भुला, संविधानाचा वारकरी हा न्यायदानाचा भूषण ठरला. धन्यवाद.
16 जुलैची तारीख जसजशी जवळ येते त्या तारीफांचे, प्रशंसेचे पूल बांधण्याची ही स्पर्धा जणू काही वाढलीच आहे. या स्पर्धेमध्ये काल अजित पवारांनी सुद्धा उडी मारली. काल महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेतर्फे आभार मानत होते. त्याची सुरुवात मी माय लॉर्ड म्हणून करावी. अहो, तुमचे लॉर्ड किती आहेत खरं तर? तुम्ही आपल्या लॉर्डचे झाला नाहीत, तुम्ही इथे काय माय लॉर्ड करताय? पुढे अजित पवार आणखी काय म्हणतायत की हा सोहळा कौटुंबिक जिव्हाळ्याचा सुद्धा आहे. म्हणजे पाहिलं तर हा शासकीय सोहळा आहे, पण हा कौटुंबिक जिव्हाळ्याचा जास्त, कारण एक स्तंभ लोकशाहीचा जिथे लोकनिर्वाचित सदस्य निवडून येतात आणि दुसरीकडे न्यायदान व्यवस्था, एका स्तंभाने दुसऱ्या स्तंभाचा केलेला हा सत्कार आहे. हे सांगत असताना महाराष्ट्राच्या जनतेच्या मधून हे आहेत, कारण हे महाराष्ट्रातनं येतात, अमरावतीमधून येतात, म्हणजे हा कौटुंबिक सोहळा आहे. आता खरं तर कौटुंबिक सोहळ्याचं आणि ह्यांचं काय आहे, यांनी कुटुंबाच्या गोष्टी कराव्यात, अजित पवारांनी कुटुंबाविषयी सांगावं. आज ज्या लॉर्डच्या आधारावर यांचं राजकारण झालं त्या शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसताना ह्यांना काही वाटलं नाही आणि हे माय लॉर्ड सांगतायत. तिथे खरं तर त्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सुद्धा मनामध्ये खुदकन हसू येत असेल. कितीही तारीफ करावी, जरा पहा हा व्हिडिओ.
पदी निवड झाल्याबद्दल सर्वात पहिल्यांदा मी राज्याच्या 13 कोटी जनतेच्या वतीनं आणि या सभागृहाच्या वतीनं सन्माननीय भूषण गवई साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आजचा या सत्कार समारंभाच्या भाषणाची सुरुवात माय लॉर्ड अशी करायला हवी होती, पण इथं एक गोष्ट मी प्रकर्षाने नमूद करू इच्छितो की आजच्या या सत्कार समारंभाला तशा बघितल्या तर दोन बाजू आहेत. एका बाजूला लोकशाहीच्या एका स्तंभाने आणि लोकशाहीच्या दुसऱ्या स्तंभाच्या सर्वोच्चपदी विराजमान झालेल्या व्यक्तीचा हा सत्कार आहे, तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातील तमाम जनतेने प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेल्या सभागृहातील आपल्या माणसांकडून कुटुंबातील आपल्याच एका माणसाचा आपलेपणाने कौतुकाने केलेला हा गौरव आहे. तेव्हा म्हटलं तर हा सोहळा शासकीय आहे, म्हटलं तर कौटुंबिक जिव्हाळ्याचा आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून आपली कारकीर्द अनेक दृष्टीनं महत्वाची ठरली आहे. सरन्यायाधीश म्हणूनही त्यांची आपली कारकीर्द त्यापेक्षाही यशस्वी आणि संस्मरणीय ठरावी यासाठी आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा आहेत.
आता मी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवणार आहे तो आहे मोहरक्याचा, म्हणजे देवेंद्रजींचा. देवेंद्र साहेब फडणवीस, महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या स्पर्धेमध्ये मागे नव्हते. देवेंद्र फडणवीसांनी एक किस्सा सांगितला वकिलांचा. म्हणजे एखादा वकील ज्ञानामध्ये जरा कच्चा असेल ना, तर तो वकील सुद्धा यांच्या कोर्टामध्ये घाबरायचा नाही, कारण हे इतकं समजून घ्यायचे. म्हणजे एखादी गोष्ट त्याच्यामध्ये कमी वाटत असेल त्याच्या मांडण्यामध्ये वकिलाच्या, तर हेच सांगायची कशी मांडावी, हे राहिलंय, हे राहिलंय, हे सांग. मी तर इथे स्पष्टपणे सांगतो, आम्हाला कुठलंही समजून घेण्याची गरज नाही. आम्ही आमची केस स्पष्टपणे समजावून सांगू, आम्हाला फक्त न्याय अपेक्षित आहे. आता देवेंद्र फडणवीसांनी हा किस्सा सांगितला, हे बरंच केलं, आम्हाला पाहायचंय आता खऱ्या अर्थाने किती गांभीर्याने ही केस समजून घेतली जाते. बरं झालं देवेंद्र फडणवीस, आपले आभार. पुढे देवेंद्र फडणवीसांनी आपल्या राजकारणाचा एक मुद्दा काढला. वकिलांमधून समजा ह्यांच्याविषयी एखादं मतदान घेण्याची वेळ आली तर 2/3 नाही तर 3/4 मेजॉरिटीने वकिलांमधून सुद्धा हे निवडून येतील. आता कसल्या मतदानाची गोष्ट केली मला माहित नाही, यांच्या डोक्यात सदैव ते 2/3 3/4 आणि याची बेरजा वजाबाक्यांची राजकारण. पण मी खरं तर इथे सांगतो आणि स्पष्टपणे विशेष नमूद करून सांगतो, ते जर काही मतदान वगैरे तुम्ही म्हणताय ना, असं काही घ्यायचं असेल ना, ते बॅलेटवर घ्या. यांच्याप्रमाणे मशीनवर गेलात ना वकील साहेब किंवा वकील नाही, कुणालाही हे सोडणार नाहीत. 2/3 1/4 जो ह्यांच्या विरोधात तो थेट बाहेर, ही अशी गत आहे. त्यामुळे तुमचे 2/3 3/4 आम्हाला चांगलं माहिती आहे. जे काही मतदान घ्याल ते बॅलेटवर घ्या, एवढीच एक सूचना देतो.
शकतो की एक जज म्हणून हायकोर्टामध्ये ज्यावेळेस ते काम करायचे त्याही वेळी त्यांचा अप्रोच हा वकिलांच्या प्रती देखील अतिशय संवेदनशील असायचा. अनेक वेळा अनेक वकील थोडं कमी ज्ञान असतं, योग्य प्रकारे विषय मांडू शकत नाही, त्यामुळे अनेक वेळा न्यायाधीशांच्या त्यांना रागाला सामोरं जावं लागतं. पण गवई साहेब एक असे न्यायाधीश होते की ज्या वकिलाला काही येत नाही तो वकील उभा राहिला तर न्यायाधीशच त्याला सांगायचे की बाबा रे, तुझ्या केसमध्ये हे मांडलं पाहिजे, ही बाजू न्यायाची आहे, ती तू मांड, आणि त्याच्यानंतर मग ते जजमेंट द्यायचे. त्यामुळे जो सामान्यातला सामान्य वकील होता त्यालाही गवई साहेबांच्या कोर्टात उभं राहायला बरं वाटायचं की बाबा इथे चुकलो तरी शिव्या पडणार नाही, गवई साहेब आपल्याला सांभाळून घेतील. आणि म्हणून मी तर नेहमी असं म्हणतो की समजा जर सगळ्या वकिलांचं एक आपण समजा मतदान घेतलं कुठल्याही कारणाकरता, तर मी तुम्हाला सांगतो 2/3 नाही 3/4 मेजॉरिटी ही गवई साहेबांना मिळेल.
आता या व्हिडिओच्या शेवटाला मी एक महत्वाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे अंबादासजी दानवेंचा. ज्यावेळेस यांना बोलायची संधी दिली त्यांनी आपल्या 2-3 मिनिटांच्या 4 मिनिटांच्या भाषणामध्ये भूषण साहेबांच्या समोर अतिशय भीषण वास्तव ठेवलेलं आहे. कसं चौकटीत राहून बोलायचं ना या नेत्यांकडनं खरंच शिकावं. काय म्हणाले अंबादासजी दानवे, म्हणजे खरं तर ज्या सभागृहात विरोधी पक्षनेताच नाही, आपण पत्र देऊन भास्कर साहेबांच्या नावाने अजूनही विरोधी पक्षनेत्याची निवड होत नाही, तिथे एखाद्या सर्वोच्च न्यायालयाच्या जजचा सन्मान होतोय, हेच खरं एक विनोदात्मक आहे. पण तरी सुद्धा काय म्हणाले अंबादास दानवे की सध्या तरी मी एकटाच विरोधी पक्षनेता आहे, म्हणजे कशा प्रकारे पायमल्ली होती या सभागृहांमध्ये हे त्यांनी तिथे दाखवायचा प्रयत्न केला. त्यानंतर आणि ही राखणीतली हाणले बरं का, अगदी शालजोडीतली हाणतात ना अगदी तशी हाणले. मराठी विषय सांगताना काल परवाच कोणतरी एक बरळून गेला, हेही त्यांनी भारतीय जनता पक्षाचा नामोल्लेख न करता हेही तिथे सुनावून दाखवलं आणि मराठीचा अपमान सुद्धा जजच्या समोर बोलून दाखवला. त्यानंतर कायद्यानुसार न्याय देणं त्यांनी कशी आठवण करून दिली बघा, मी त्यांचे शब्द इथे लिहून घेतलेत. कायद्यानुसार न्याय देणं येणाऱ्या काळात सरन्यायाधीश असताना बाबासाहेबांच्या विचारांवर या देशाच्या राजकारणाला, देशाच्या लोकशाहीला आणि किंबहुना या देशाला दिशा देण्याचं काम आपल्याकडनं होईल ही आम्ही अपेक्षा ठेवतो. <coughs> माफ करा, ही आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि त्यांनी आपले दोन शब्द संपवले. म्हणजे त्यांनी त्यांना त्यांच्या या कारकिर्दीच्या काळातनं 5-6 महिन्यांच्या काळातनं काय अपेक्षित आहे हे स्पष्टपणे समोर ठेवण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्ही एकदा पहा. या अशा नेत्यांमुळेच शिवसेना कायम पुढे राहणार आहे. योग्य ठिकाणी, योग्य वेळेत, योग्य शब्दात कसं मांडावं हे अंबादास दानवेकडनं शिकावं. जरा पहा.
जसं दोन्ही सभागृहाचे सदस्य, दोन्ही सभागृहाचे गटनेते मी म्हणतोय, तसं दोन्ही सभागृहाचा मीच एकटा विरोधी पक्षनेता आहे सध्या तरी. परंतु हे होत असताना आत्ताच आपण महाराष्ट्राचं गीत गायलो आणि काल परवाच कोणीतरी मराठी माणसाविषयी सुद्धा खाली चालत असतं. आणि म्हणून आतापर्यंत सुद्धा आणि याच्या आधी सुद्धा आपल्या सरन्यायाधीशांनी जी दाखवलेली सुस्पष्टता विविध विषयामध्ये, सामाजिक न्यायाची जाण आहे, संविधानाप्रती निष्ठा आहे, ही मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला प्रेरणादायी ठरणारी आहे. अनेक गुंतागुंतीचे खटले असतात, या खटल्यातून सामाजिक समरसतेचा मार्ग दाखवण्याचा मुद्दा असेल, शोषितांच्या पीडितांच्या बाजूने न्याय देण्याची भूमिका असेल, त्याच्यात संवेदनशीलता ठेवणे असेल आणि हे सगळं ठेवत असताना कायद्यानुसार न्याय देणं असेल, मला वाटतं हे खऱ्या अर्थानं सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य ठरतं आणि आतापर्यंतच्या त्यांच्या न्यायदानातून हे सातत्यानं दिसलेलं आहे. आणि म्हणून आज या महाराष्ट्रात माननीय सरन्यायाधीशांचं स्वागत करताना आपल्याला निश्चित आनंद होतोय. आणि आज या महाराष्ट्राची एक मराठी म्हणून एक लता मंगेशकर असतील, सचिन तेंडुलकर असतील, या सगळ्यांनी सातत्यानं एक उज्ज्वल महाराष्ट्राचं नाव केलं आहे. आणि मला आणि आपल्याला हे पूर्णपणे सार्थ विश्वास आहे, येणाऱ्या काळात सुद्धा भूषण गवई साहेब या देशाचे सरन्यायाधीश असताना निश्चित या देशाला एक चांगली नव्हे, चांगली आहेच, परंतु आणखी एक परिवर्तनशील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं परिपूर्ण अशी दिशा देण्याचं काम त्यांच्या हातील हो, अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
देशाच्या घटनेची ज्यावेळेला शतकपूर्तीकडे वाटचाल होते आहे, त्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पाईक असलेला मला या देशाचं सर्वोच्च न्यायालयाचं प्रमुख न्यायाधीश म्हणून काम करण्याची संधी मिळत आहे, हे मी माझं भाग्य समजतो. बाबासाहेब नेहमीच म्हणायचे की भारताची राज्यघटना हे या देशामध्ये एक रक्तविहीन क्रांती निर्माण करण्याचं साधन आहे. It's an weapon for bloodless revolution in the country.
अशा प्रकारे कालचा तो सोहळा संपला. बाकी इतर नेत्यांची पानसट भाषणं मला तिथे सांगण्यात काही रस नाही. ही भाषणं दाखवण्यामागे फक्त ह्यांनी कसं, ज्यांनी स्वतः गळा घोटलाय त्यांनीच कसा आव आणायचा आणि मी कशी निष्ठावान, मी बाई कशी तत्वशील आणि मी बाई कशी संविधानाची रक्षण करते हे सांगण्याचा प्रकार तिथे जज समोर करावा, हे दाखवण्यामागचा एकमेव उद्देश आहे. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, सर्वांनी काळजी घ्या. जय महाराष्ट्र.